आदरणीय भंते पय्याबोधीजी यांच्या नेतृत्वाखाली खुरगाव या ठिकाणी ऋषीपत्तन श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचं भव्य उभारणीचं कार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी श्रामणेर प्रशिक्षण जे असेल तर ते धम्म बांधवांना, तरुणांना, विद्यार्थ्यांना दिलं जातं आणि त्याचे लाभ हे अनेक तरुण विद्यार्थी, समाज बांधव घेत आहेत. या ठिकाणी कायमस्वरूपी असं एक भव्य विहाराची निर्मिती, महाविहाराची निर्मिती या ठिकाणी होत आहे आणि सोबतच श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची सुद्धा निर्मिती होत आहे आणि त्याच्या प्राथमिक जर का स्लॅब असेल तर त्या स्लॅबची निर्मितीचं काम आजपासून सुरुवात झालेलं आहे. मला वाटतं की आज मी सर्व समाज बांधव, धम्म बांधवांना मी विनंती करतो की या भव्य कार्यासाठी आणि देशातील एकमेव अशा पद्धतीच्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रासाठी आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहकार्यासाठी पुढे यावं, अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करतो. आदरणीय भंतेजींच्या कुशल नेतृत्वाखाली हे कार्य जे असेल ते सुरू आहे, ज्यामधून धम्मबांधव, विद्यार्थी, तरुण आणि नवीन पिढी जी असेल तर ती नक्की घडवल्या जाईल. याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे यावं अशी विनंती या ठिकाणी करतो आणि या कार्यासाठी मी माझ्यातर्फे शुभेच्छा आणि मंगलकामना या ठिकाणी करतो. जय भीम, जय भारत.